मुंबईच्या घाटकोपरमध्ये सोमवारी होर्डिंग कोसळल्यामुळे 14 जणांचा मृत्यू झाला. कोसळलेलं हे होर्डिंग 250 टनाचं बेकायदेशीर होर्डिंग असल्याचा आरोप होतोय. मात्र या दुर्घटनेत ज्या निष्पाप मुंबईकरांचे बळी गेले, जीव गेले, त्यांचे मारेकरी कोण? मुरदाड झालेली ही प्रशासन व्यवस्था, बिनदिक्कत गैरव्यवहार करणारे निर्ढावलेले आरोपी की राजकीय अनास्था, हाच एक मोठा सवाल आता उपस्थित झाला आहे. मुंबईत घाटकोपरमध्ये होर्डिंग दुर्घटना, मृतांचा आकडा 14वर, 75हून अधिक जखमी. होर्डिंग दुर्घटना, मारेकरी कोण? घाटकोपरमध्ये भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं आणि अनेक निष्पाप मुंबईकरांचे बळी गेले. इगो मीडिया कंपनीनं हे होर्डिंग लावलं होतं आणि कंपनीचा मालक आहे भावेश भिंडे. याच भावेश भिंडेनं विधानसभेची निवडणूक लढवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी भावेश भिंडेनं 2009 मध्ये मुलुंडहून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्याच्या इगो नावाच्या कंपनीच्या माध्यमातून मोठमोठे होर्डिंग्स लावले जातात. याच भावेशवर विनापरवानगी साईन बोर्ड लावल्याचे 26 गुन्हे दाखल आहेत. निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातच तसा उल्लेख आहे. भावेश भिंडेवर एवढे गुन्हे दाखल असतानाही रेल्वे पोलिसांनी त्याला होर्डिंग्स लावण्याची परवानगी कशी दिली? त्याचं रेल्वे खात्यात कुणाशी साटलोटं होतं का, असा सवाल आता निर्माण होतोय. घाटकोपरमध्ये कोसळलेलं होर्डिंग हे मुंबईतलंच नाही तर आशियातलं सर्वात मोठं होर्डिंग असल्याची जाहिरातबाजी भावेश भिंडेंच्या कंपनीनं केली होती. मुंबईत जाहिरातीचे होर्डिंग्स लावण्यासाठी मुंबई महापालिकेची परवानगी आवश्यक असते. मुंबईत महापालिकेनं एकूण 1025 होर्डिंग्स बॅनर लावण्याची परवानगी दिलेली आहे. यात 179 होर्डिंग्स रेल्वेच्या हद्दीत आहेत, ज्याची मुंबई महापालिकेनं परवानगी दिलेली नव्हती, म्हणजे ते अनधिकृत आहेत. वास्तविक मुंबईत महापालिकेच्या नियमानुसार 40 बाय 40 फूट होर्डिंग लावण्याची परवानगी आहे. या होर्डिंग्सची उंची 120 बाय 120 फूट असल्याचं आता समोर आलं. तेव्हा या होर्डिंगला परवानगी दिली नसल्याचा दावा मुंबई महापालिकेनं केलाय. भाजपनं मात्र भावेश भिंडेचा संबंध थेट उद्धव ठाकरेंसोबत जोडलाय. उद्धव ठाकरेंसोबतचा मातोश्रीवरचा फोटोच भाजपनं पोस्ट केला.
काय पराक्रम केलाय भावेश भिडेने? कोण लागतो हा तुमचा? काय संबंध आहेत याच्या आणि उबाठाचे? आम्हाला आरोप प्रत्यारोप नाही करायचे, पण राजकीय संरक्षण असल्याशिवाय ते देखील मुंबई शहरात असं 3 मजली अनधिकृत होर्डिंग कोणी उभं करू शकतं? शक्यच नाही.
होर्डिंग अपघाताला एकनाथ शिंदे आणि भाजपलाच शिवसेना ठाकरे पक्षानं जबाबदार ठरवलंय.
वर्षापासून महापालिका शासन कोणाचं आहे?
शिवसेना सत्तेत आहे का? भाजपचंच राज्य आहे ना, प्रशासनाचंच राज्य चालू आहे ना. मी जे म्हणतोय ह्यावर बोला, 800 कोटीच्या भ्रष्टाचारावर यांना कोणी परवानगी दिली? होर्डिंग, बेकायदेशीर होर्डिंग हा मुंबईला लागलेला शाप आहे.
आजकाल तुम्हाला माहिती आहे कोणी कोणाबरोबर फोटो काढतो. सत्ताधाऱ्यांबरोबर गुन्हेगारांचे, मोक्कामध्ये कारवाई झालेल्यांचे, तडीपार लोकांचे, स्कॅम केलेल्या लोकांचे, ज्यांच्यामुळे लोकांना मृत्यू आला अशा लोकांचे हजारो फोटो आमच्याकडे आहेत.
तर दुर्घटनेनंतर व्हीआयपींनी घटनास्थळाला भेट दिल्यानं मृतांचा आकडा आणखीन वाढल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केलाय.
क्विक रिस्पॉन्स व्हेकल इकडे पोहोचायला पाहिजे, हे पोखल्यान पोहोचायला पाहिजे, JCB पोहोचायला पाहिजे. या कुठल्याही ऑपरेशनच्या व्हेकल पोहोचण्यामध्ये विलंब झाला आणि त्या 1.5 तासामध्ये किमान 5 ते 6 लोकांचा जीव गेला. VIP मुवमेंटमुळे गेला.
भावेश भिंडेनं हे अनधिकृत होर्डिंग रेल्वेच्या जमिनीवर लावलं होतं असा दावा मुंबई महापालिकेनं केला. त्याची परवानगी कधी आणि कोणी दिली? होर्डिंग लावताना नियमांचं पालन का करण्यात आलं नाही?
भावेश भिंडेवर आधीच 26 गुन्हे दाखल होते, तरीही तो उजळ माथ्यानं व्यवहार कसा काय करत होता? मुंबई महानगरपालिका आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे अनधिकृत होर्डिंग विरोधात येणाऱ्या तक्रारींकडे त्यांनी दुर्लक्ष का केलं? त्याच्यावर कारवाई का केली नाही? असे अनेक सवाल या दुर्घटनेच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. अमोल पेडणेकर आणि मनोज कुलकर्णीसह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.